आणि जल्लोषात आपण करत असतो. त्या निमित्ताने आज दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाची सुरुवात अतिशय आनंददायक आणि उत्साहात जाण्यासाठी आपल्या विद्यालयाने स्काउट गाईड अंतर्गत आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या आनंदातल्या विद्यालयाचे पर्यवेक्षक आदरणीय देसले सर यांनी यांच्या शुभ हस्ते केलेले आहे. त्याचबरोबर आपल्या विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक आदरणीय सूर्यवंशी सर, तसेच माझे सर्व सहकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद यांच्या सहकार्याने आणि यांच्या पावन चरणाने या ठिकाणी या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या आपल्या प्रमुख अतिथींचं आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. सर्व विक्रेते विद्यार्थ्यांना सूचना आहे, जे कोणी विद्यार्थी आपल्याकडे पदार्थ खरेदी करण्यासाठी येणार आहेत, व्यवस्थित त्यांना तो पदार्थ द्या, पैशांचा व्यवहार व्यवस्थित करा. यामधून एकच समज आहे, आनंद मेळाव्याचं या ठिकाणी नियोजन करण्याचा एकच हेतू की या कमी वयामध्ये आपल्याला व्यवहारिक ज्ञानाची माहिती व्हायला पाहिजे. देवा कशी करतात याची समज आपल्याला व्हायला पाहिजे. हाच हेतू याच्या मागे विद्यालयाचा आहे. त्याचबरोबर आपण आपल्या घरून जो काही चविष्ट, स्वादिष्ट, उत्कृष्ट असे जे काही पदार्थ आणलेले आहेत त्याची चव आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा चाखू द्यायची आहे. आणि अशा पद्धतीने अतिशय आनंदात आपल्या या विद्यालयामध्ये दुपार सत्रात आनंद मेळावा या कार्यक्रमाचं जल्लोषात आनंदात याचं उद्घाटन झालेलं आहे. सर्व विद्यार्थी या ठिकाणी पदार्थ खरेदी करण्यासाठी धावत पळत आलेले आहेत. सर्वांनी शिस्तीचं पालन करा, शिस्तीचं पालन करा सर्व विद्यार्थ्यांनी.
Very good. काय रे? छान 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 छान.
पालन करा.
वा वा. Cold drink. काय रे?
सर्व विद्यार्थ्यांनी शिस्तीचं पालन करा.
मंचुरियन. छान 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 छान.
सर्वांना वेगवेगळे पदार्थ खायला मिळणार आहे. त्याचबरोबर हे पदार्थाची चव सुद्धा चाखा.
अरे
आणि या ठिकाणी संजय भाऊ
काय रे? अरे वा, पान आहे का? अरे वा वा, छान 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 छान.
पनीर, व्हेजिटेबल पुलाव, व्हेज पुलाव सुद्धा या ठिकाणी ठेवलेला आहे.
सँडविच. काय रे?
व्हेज पुलाव आपल्या शाळेकडनं सर्वांना
पाणीपुरी. पाणीपुरी. वा वा वा, छान छान छान.
म्हणजे मोफत मिळणार आहे.
हा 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 हा.
पनीर आहे, त्याच्यामध्ये काजू, बदाम, ड्रायफ्रूट हे सुद्धा त्या ठिकाणी मिक्स आहे. व्हेज सुद्धा आपल्याला करून सांगायचे आहे.
वा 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 वा. साई कृपा मटकी भेळ आहे का? वा वा वा, छान छान. तुमचं काय रे, केक का? वा वा वा. काय रे, कप केक? वा वा. काय रे, समोसा?
मुंबई स्पेशलिस्ट.
अरे वा वा वा, छान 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 छान. तुमचं काय रे? हा, चॉकलेट शेक. अरे वा वा
दाबेली दाबेली दाबेली.
वा वा, छान छान. तुमचं काय आहे? अरे वा वा वा, क्रीम रोल.
घालू नका, गडबड करू नका.
छान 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 छान.
आनंद मेळावा एक जानेवारी दोन हजार सव्वीस
वा वा, आनंद घ्या जीवनाचा अतिशय.
आनंद मेळाव्याचं आयोजन
वा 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 वा, छान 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 छान.
आदरणीय कीर्ती सर यांच्या शुभ हस्ते हा आनंद मेळावा कार्यक्रमाचे उद्घाटन देखील झालेलं आहे.
वा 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 वा.
विनंती आणि सूचना आहे, खाद्यपदार्थ
आळू रे, आळू रे,
त्या ग्राहक विद्यार्थ्याला व्यवस्थित पैसे द्या, व्यवस्थित पैसे घ्या.
आनंद घ्या. वा वा वा. नूतन वर्षाभिनंदन दोन हजार सव्वीस. अतिशय सर्व विद्यार्थी आनंदात आनंद घेत आहेत.
इकडच्या बाजूला विद्यार्थ्यांनी बघा,
घ्या घ्या घ्या. वा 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 वा, छान छान छान.
आणि आईस्क्रीमचा सुद्धा स्टॉल आहे. अरे थंडी में थंडी का एहसास.